वनपरिक्षेत्र कसारा येथे दिनांक एकोणीस एक दोन हजार सव्वीस रोजी रमेश भेरे व रमेश घावट करणार आहेत आमरण उपोषण. त्या संदर्भात रमेश भेरे यांनी दिलेली माहिती. MASHAL news network, Deepak विशे. मशाल न्यूज नेटवर्कमध्ये आपले स्वागत. संयुक्त वन समिती विहीगाव यांच्या विरोधात आपण उपोषण करणार आहात, त्याचे मूल कारण काय असणार आहे?
पहिल्यांदा आपलं चॅनलचं मी अभिनंदन करतो आहे की संयुक्त वन समिती विगाव या विरुद्ध मी सोमवार दिनांक एकोणीस एक दोन हजार सव्वीस रोजी सकाळी अकरा वाजता वन दूर परिक्षेत्र मंडळ कसारा यांच्या ऑफिसच्या बाहेर मी उपोषण करणार आहे. मी आणि माझे मित्र रमेशजी घावट. याचं मूळ कारण म्हणजे संयुक्त वन समिती विहीगाव ही समिती ही आदिवासी समिती आहे आणि आदिवासी समितीचे माजी अध्यक्ष हे एकदम अशिक्षित, अज्ञानी आदिवासी आणि शिकलेलं नसल्यामुळं त्या कमिटीवर तत्कालीन जो सचिव होता त्या सचिव वनरक्षकाने तेथील माजी अध्यक्षाला विश्वासात न घेता त्याच्या खोट्या सह्या करून तेथील जे काही लोकवर्गणी आहे, ज्या खात्यातील लोकवर्गणी, त्या लोकवर्गणीची हेराफेरी केलेलं आहे. त्यांनी त्या समितीच्या जो आदिवासी अध्यक्ष होता, माजी अध्यक्ष निरगुडे म्हणून, त्यांच्या खोट्या सह्या करून त्या संयुक्त वन समितीमध्ये असलेल्या लोकवर्गणीचा अपहार केलेला आहे. आणि त्यामुळे ज्या दिवशी समितीचे माजी अध्यक्ष निरगुडे यांनी राजीनामा देऊनसुद्धा त्याच्या दुसऱ्या दिवशीसुद्धा त्यांच्या नावाने खोट्या सह्या करून पैसे काढलेले आहेत आणि त्यामुळे हा जो व्यवहार झालेला आहे हा अतिशय बेकायदेशीर व्यवहार झालेला आहे, अपहार झालेला आहे. या अपहाराची चौकशी झाली पाहिजे. त्याचप्रमाणे जो माजी अध्यक्ष निरगुडे हे अशिक्षित अज्ञानी असल्यामुळे त्यांच्या अज्ञानपणाचा जो फायदा घेतला आणि त्या फायदा घेऊन जे पैसे काढलेले आहेत त्याचीसुद्धा चौकशी केली पाहिजे. तेथील बँक स्टेटमेंट तपासले पाहिजे, चेक वाउचर तपासले पाहिजेत. ज्या बँके बँकेतून त्यांनी काढले त्या बँकेमध्ये जाऊन ते स्टेटमेंट वगैरे आम्ही सगळे जोडलेत कागदपत्रकांना, त्याचीसुद्धा चौकशी केली पाहिजे. आणि अशा पद्धतीने जो कोणी वनरक्षक आहे, जो कोणी सचिव पदावर, त्याची ताबडतोब त्याची बदली करून त्याला निलंबित करण्यात यावे, ही अशी आमची मागणी आहे. आणि दुसरा प्रश्न असा का एक आदिवासी अध्यक्ष आहे आणि बिचारा गवंडी काम करतो आहे, जर त्याचे त्यांनी जर अपराध काही केली असती तर तो गवंडी काम कामाला गेला नसता. त्याचं घर पाहिलं तर एकदम छोटं घर आहे. आम्ही स्वतः त्या ठिकाणी जाऊन आलो, चौकशी केलेलं आहे. मग अशा परिस्थितीमध्ये त्या माणसाला इंग्रजीमध्ये बोलायचं आणि सह्या कर सह्या कर पैसे दे काढायला अशी अरेरावी करायची आणि अशा पद्धतीने त्या आदिवासी बिचाऱ्या तो माजी अध्यक्ष आहे निरगुडा म्हणून, त्याच्या एक प्रकारे बळजबरी करून त्याच्या नावाच्या खोट्या सह्या मारून पैशाचा अपव्यय झालेला आहे. त्या संदर्भासाठी त्याला अन्यायाला वाचा फोडण्यासाठी एकोणीस एक दोन हजार सव्वीस रोजी सोमवार सोमवारी आम्ही मी आणि माझे मित्र रमेशजी घावट आम्ही उपोषणाचा प्रारंभ करत आहोत. आमची एकच मागणी आहे की या शहापूरवासीय जनतेने आम्हाला सहकार्य करावे, त्याचप्रमाणे पत्रकार मंडळीने सुद्धा आम्हाला सहकार्य करावे, तेथे येऊन आम्हा आम्हाला आमच्या उपोषणामध्ये सहभागी व्हावे असे आम्ही आवाहन करत आहोत.